कसे आहात सर्व? माझ्या रजनीगंधा यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे पराठा, मेथी बट बटाटा पराठा. हा बघा, हा माझा इथे मेथी बटाटा, त्याच्यामध्ये मी चीज आहे, बटर आहे, हे सगळ्या एवढ्या चटण्या आहेत लावायला. ही ग्रीन चटणी, ही लसूण चटणी, सॉस, दही. आता खाण्यासाठी एकदम रेडी. तर हे सर्व साहित्य आहे आपण पराठ्यासाठी घेतलेलं आहे. मेथी कोथिंबीर पराठा आहे हा. हा थोडा स्पेशल आहे बघा तुम्ही. हा बटाटा उकडलेला तो मी स्मॅश करून घेणार आहे. ही कोथिंबीर आहे, ही मेथी चिरून घेतलेली आहे, हे आलं, को मिरची, लसूण ह्याची पेस्ट आहे. ही इथे कसुरी मेथी मेथी घेतलेली आहे. तेल आहे, ते आपल्याला स्ट ह्या कणकेसाठी वापरायचं आहे. हे इथे कढीपत्ता आहे, हे काळं मीठ आहे, हे पांढरं मीठ आहे, हा हिंग आहे, ही ओव्याची पावडर आहे. आणि लावण्यासाठी मी इथे बटर, अमूल बटर आणि चीज ह्याचा वापर करणार आहे. आपण कसं करायचं ते बघूया. हे पीठ मी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे थोडंसं एक चमचा आणि बाकी सगळं कणिक आहे. ओके, आता आपण कसं बनवायचं ते दाखवू. हा बटाटा मी इथे स्मॅश करते. त्याच्यामध्ये एक वाटी मेथी, एक वाटी कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, हे का काळं मीठ, आलं लसूण पेस्ट, हिंग, ही ओव्याची पावडर आणि ही चिमटीभर मी साखर घालणार आहे. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. बघा, हे इथे मी क कणिक ही भिजवलेली आहे, डो तयार केलेला आहे. हा स्टफिंगसाठी आपला पराठ्याच्या तयार आहे. हे लावणार मी बटर, चीज वगैरे जवळ ठेवलेलं आहे. आणि
तुम्ही जे स्टफिंग तयार केलंय त्याचं एक क्विक सांगता का की कसं काय काय ॲड केलंय त्यात ते?
जसं आत्ता मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना, तसं त्याच्यामध्ये बटाटा, मेथी एक वाटी, कोथिंबीर एक वाटी, आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे, नंतर ओव्याची पावडर टाकलेली आहे, नंतर काळं मीठ, पांढरं मीठ, चिमटीभर साखर
आणि कसुरी मेथी.
आणि कसुरी मेथी.
बघू शकता की किती छान मिक्सचर तयार झालंय. त्याचप्रमाणे एकदम सॉफ्ट डफ पण तयार झालंय. हे बटर, हे चीज आणि हे मिक्सचर.
हे आता तुम्ही मिक्सचर भरून घेताय का?
हो, हे लाटून पण चालतं आणि हाताने थोडंसं असं करून पण.
म्हणजे एका एकावर एक घ्यायचं ते.
एक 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 पोळीची छोटी गोळी घ्यायची आणि त्याच्यावर आपण हे आत भरायचं आणि दोन्ही तोंड चांगले व्यवस्थित असे बंद करायचे. आता जरा पिठाचा हात घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. असा हा आता पराठा लाटून घ्यायचा.
ही कोथिंबीर तुम्ही अशी वरून थोडीशी ऍड करताय.
कोथिंबीर नाही, आपण आपण मेथीचा पाला घालू.
अच्छा, मेथी ऍड करताय, ओके. आता हा तुम्ही पहिला लाटलेला तव्यावर ठेवलात, आता हा परत दुसरा भरून घेताय.
हां, आता हा मी हा बघा भरून घेते. असा पसरवून घ्यायचा, त्याच्यामध्ये दुसरा हा आपल्याला लाटून थोडा मोठा करून घ्यायचा आणि ह्याच्यावर ठेवून हा बघा हा दुसरा लाटून मोठा करून घ्यायचा आणि ह्याच्यावर दुसरी अशी ही पोळी ठेवायची. असा हात लावून लाटून घ्यायचा.
इकडे हा छान फुगतोय.
आता मी ह्याच्यावर बटर सोडणार आहे. असं चीज ठेवते बघा, आपल्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी चीज घाला. आता ह्या पराठ्याला बटर लावून घेते आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्ही चीज घालू शकता, पण ते चीज किसून घालायला लागेल. ह्याच्यावर मी चीज घालते, पण हे आधी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा असा पुन्हा भरून घ्यायचा आहे,
याच्या आतमध्ये हा चीज पण फील केलाय,
चीज फिल केलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यावर कसं चीज घालायचं तेही हा मुलांना सुद्धा खूप आवडतो. हा चीज घातलेला बटर के घातलेला आहे ना, हा बघा, हा बघा ह्याला बटर वरून बटर लावून घेते, म्हणजे आपला हा चीज बटरवाला Aloo Methi Paratha तयार. ह्याच्यावर आपण चीज घालून घेऊ
म्हणजे ग्रेटेड चीज.
आपल्या आवडीनुसार, कमी अधिक.
आता ह्याच्यावर आपण एक मिनिट फक्त झाकण ठेवू,
म्हणजे ते चीज छान मेल्ट होईल.
आता हा बघा, हा आपण झालेला पराठा आहे, हा काढून घेऊ. आणि आपण आता असे हे खाण्याची तयारी पूर्ण. ह्याच्यावर मी चीज घालते, त्याच्या गरमपणावर तो मेल्ट होत आहे चीज थोडं थोडं, आणि थोडंसं बटर. तर मंडळी, हा आपला हा बघा पराठा तयार. हा आपण घरातल्या लोणी सोबत सुद्धा खाऊ शकतो. हा बघा लोणी आणि चटणी. ह्याच्यावर चीज घातलेला आहे, चीज मेल्ट होत आहे, गरम आहे ना. आणि घरचं लोणी आपण वापरू शकतो. Thank you.